सर नमस्ते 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 मॅडम नमस्ते। कुठून आला आपण मिरजवर मिरजवरून अच्छा अच्छा आणि काय तुम्हाला काय आजार होता म्हणून तुम्ही आमच्या समर्थ फाउंडेशनकडून प्रोट घेतला होता तर माझ्या बायकोला जवळजवळ दहा वर्षाचा शुगर आहे अच्छा डॉक्टर जास्त इन्शुरन्स चालू करा सकाळी बारा दोन वेळा इन्शुरन्स चालू होतं ठीक आहे आपला कुठला प्रॉडक्ट तुम्ही घेतला होता हा घेतला होता डी आणि दोन तीन दिवस किती दिवस वापरला मॅडम ना आता दोन झाली तिसरा सुरू आहे तिसरा किट आता तुम्ही नेहायला दुसऱ्या किट मध्ये ते कमी आलेला इन्शुलिनचा रिपोर्ट पण कमी झाला म्हणजे सकाळी बारा युनिट आणि संध्याकाळी बारा युनिट घ्यायचं होतं ते आता फक्त संध्याकाळी एकदा सहा घ्यायला एका वेळेच बारा युनिट पूर्ण बंद झालं आणि एका वेळेच सहा युनिट कमी झालं त्यामुळे आमचे पावणे यांच्या पीआर झालेली मॅडम जॉब काय करतात निरेश्वर पोलीस स्टेशनला ला एस आय म्हणून काम करते ओके okay. आता गेले म्हणजे दोन महिने झाले मी प्रथम जन्म अच्छा माझे गेले दहा वर्ष शुगर आहे दोन हजार दहा पासून शुगर आहे मी okay. आता डॉक्टर वगैरे सगळे केले सगळे पेय सगळे पिले पे परत म्हणजे आयुर्वेदिक काळे पण बरेच झाले स्वतः स्वतः कोण काय झाडपाला सांगायचं सांगायचं सगळं कोण काय सांगेल ते घ्यायचं बरोबर असं करायचे मी पण उपाशी घ्यायचं कोण कधी जेवणानंतर घ्या म्हणून सांगायचे असे सगळे पे मी घेतलेले तरी सुद्धा माझं काही कमी झालेलं नाही आणि जेव्हा मला आता चालू झाले होते म्हणजे एकदा मी शुगर वाढली म्हणून फिरायला गेले होते आणि फिरता फिरता चक्कर मी पडले कशी पडले हे मला काही अनकॉन्शियस झाला हो आणि त्याच्यामध्ये मग माझ्या शेजारी जे सोबत होते त्यांनी मला कसं तर बसवलं हे केलं आणि तिथंपर्यंत घरी आणून पोचवलं त्यानंतर माझं गुडघ्याला जखम मोठी झालेली गुड बसू लागला काही दिवसांना म्हणजे शुगर असल्यामुळं का ते काही बरे होईना त्यामुळे त्याचा त्रास व्हायला लागला त्या टेन्शनमध्ये आणखीन मी माझी जास्त शुगर आणि दवाखान्यात दाखवल्यानंतर मग मला इन्शुरेन्स आणि सुरू केलं सकाळी बारा युनिट आणि संध्याकाळी बारा युनिट विथ त्यांच्या काय असेल ते गोळ्या सुद्धा जेव्हा अगोदरच्या जेव्हा म्हणजे गोळ्या प्लस इन्शुलिन दोन्ही चालू होतो व्हेरी गुड जेवणा अगोदरच्या जेवणानंतरच्या उपाशी पोटीच्या अशा गोळ्या सुरू झाल्या आता सध्या मी म्हणजे माझे इन्सुलिन कमी झाले गोळ्या आहे आहेत त्या आहेत गोळ्या चालूच ठेवाव्या लागतील तुम्हाला इन्सुलिन जे तुमचं बारा बारा होतं ते फक्त एकदाच आता सहावर आलेला आहे आणि तब्येतीमध्ये पण तुम्हाला फिलिंग मध्ये फरक आहे का थोडस आता म्हणजे वाटत तब्येतीमध्ये फरक माझं वजन जवळजवळ साठ किलो होतं आता पन्नास किलोवर वर आले आता हे एक किलो आपल्या प्रोडक्ट मध्ये सुरू केलेलं आहे घेऊन झाले त्याच्यामुळे तुम्ही आमच्या संस्थेविषयी आणि प्रोडक्ट विषयी समाधानी आहात एकंदरीत हो हो समाधानी आहे थँक्यू माझे

नाही एकंदरीत काय काय असताना मग रिझल्ट तुम्हाला चांगला आला आता फक्त काय करूया तुमचे जे रिपोर्ट आहेत रिपोर्ट ही काढा आणि ज्या डॉक्टरांच्याकडे औषधं चालू आहेत त्यांच्या सल्ल्यानेच रिपोर्ट दाखवून गोळ्या कमी किंवा जास्त करायच्या स्वतः आपण गोळ्या बंद किंवा वाढवायच्या नाहीत बंद ही करायच्या नाहीत इन्शुरन्सची युनिट सुद्धा त्यांच्या सल्ल्यानेच कमी किंवा जास्त करा ओके प्रशांत फरवंत की त्यांनी मला औषध सुरुवात केली आणि समर फाउंडेशन खूप खूप धन्यवाद असेच तुमचं सहकार्य आमच्या संस्थेलाही लाभो तुमच्या जवळ असे काय लोक असतील तर त्यांनाही तुम्ही आमच्या संस्थेचा सल्ला द्या जरूर जरूर सांगेल हा हे प्रॉडक्ट घ्यायला मी त्यांना यस थँक्यू धन्यवाद